चम्माईच्या गावात वरसावं काय लावली तुम्ही हवा?
हो मग आता सासूचा बड्डे म्हणल्यावर सासू संग सून पण नटली आहे.
रासली हवा डेंजर. हा गॉगल घालून हवा डायरेक्ट.
हा तर आज आहे आमच्या सासूबाईचा बड्डे म्हणजे एक जून.
हा तर माझ्याकडनं हॅपी बर्थडे. हा
तर आमच्या सासूबाईला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you,
Happy birthday.
हा तर आम्ही
Happy birthday.
thank you.
हा तर
शिवाने तो उतरून मागता तिकडं असं लोंबकळ म्हणजे सर बाजूला. हा
आम्ही चाललो मस्तपैकी बड्डे सेलिब्रेशन करायला, ते पण बाहेर. आपल्या घरात नाही करायचा आज बड्डे, आज बाहेर करायचा आहे.
मस्त माळावर करायचं झाडा झुडपात.
तुमचा केलता तसा.
हा तर कुठं अक्कलकोटचं लोकेशन आहे आपलं.
सगळ्यांचा घरीच असतो बड्डे.
हा आणि आता पाऊस दोन चार झाल्यामुळं हिरवं हिरवं झालं असेल.
हां अक्कलकोटला आम्ही स्वामी समर्थांचे हो अक्कलकोटला स्वामी समर्थांचे दर्शन करायचं आपण आणि तिथून तसंच बड्डे बिड्डे करायचा, हवा करायची काय मस्तपैकी साजरा करायचा.
हा
केक केक इथनंच घेऊन जाऊ मस्त. हो तर हे बघा ह्यांनी शंभू गबाळ एवढं भरलेलं आहे.
मग जायचं
चटई ही जेवण करायचं आपल्याला तिथंच.
खाय प्यायचं घेतलंय.
होय
मग काय
माळावर बसून.
हा माळावर बसून जेवण करायचं आहे. पाणी वाटले पिशव्या, मोबाईलचं स्टँड हे सगळं आपण घेतलंय.
लय उकडायला लागलं.
हां तर चला जाऊया आणि दर्शन वगैरे घेऊन बड्डे साजरा करूया. चला शंभू गबाळ भरलेले आहेत. हे बसा, चला गाडीत बसा पटापट पट सगळ्यांनी. हो हा बसा या चप्पल घालून.
चप्पल घालून आलो.
चला घ्या केक मस्त एकदम झकासमध्ये. तिथं केक आहे. चला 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 घेतलं सगळं साहित्य सामग्री, जाऊन बसा गाडीत. जाऊया मस्त पैकी पुढच्या रस्त्याला.
हा आम्ही जाऊन बसन, तुम्ही येत नव्हते. चला की तुम्ही
चला
ह्याच्यात पैसे
चला आणलं तुम्हाला माळावर मस्त एक छान पैकी डांबरीच्या कडेला. आता इथं लावू फुग वगैरे काहीतरी काहीतरी आपलं आणि मस्तपैकी सजवूया. हो चला मित्रांनो आता तयार करून घेता पटापटा सगळे आणि पावसा पाण्याच्या आधी बड्डे करून घेता. होय चला डेकोरेशन करू मस्त छान असं. फुग फुगायचा कार्यक्रम चालू आहे पण काय एक एक फुटतंय एक जाते उडून. वाऱ्या कावदानात काय सुचना आम्हाला. होय तस हा मधनं हवा जाते या.
कशाची तर हवा जाते मधनं.
<laughs> मेळ लागलाय नाही का? हॅपी बर्थडे.
एवढं तुडक आहे.
हा तोड बर्थडे मला किती आहे का?
का
आय आय इकडे इथं बघ, काय वेगळं येतंय नाही नाही वेगळं येतंय का नाही बघ तू, काय अब अब्बी होतंय का तू पाय.
ती पण तुम्हीच बांध.
हम्म.
चला काढा केक. आ हाय की अजून हा वितळा नाही की?
हम्म.
ओके मध्ये खटाखट आहे की एकदम. वाव.
काढ वाटत्या.
हा हाय की शिवानी, चांगला केक आहे की.
वाव.
हा जाऊ दे, खोक्याला काय करायचंय, खोका लागत नाही आपल्याला.
अहो परत उरल्यावर काय कशात होतं
हा हा उरले होय, मग ठेवून टाक मग. तर चला, तर आपलं फक्त मिस्टेक काय राहिली, हा अर्धे ताट राहिलं आपलं.
काय एवढं खाणार आहे? घरी जायचं बाहेर करायचं म्हणलं असं काय ना काय तरी जुळणार.
हा ठीक आहे. हा तर आता काय करू, केक कापू आणि बार उडवू मस्त छानपैकी, एक नंबर दिसते होय. हा सासूबाई
माझ्याकडं सासूबाईचा टॅग आहे
हा, देऊन टाक सासूबाईला मग या गोष्टीवर. हा
आजी आजी.
शिवानी तुझं काय? हा आणि माझ्याकडनं दे, आणि ही आई माझ्याकडनं तुला.
आणि हे तुमचं. Thank you. आता हे सगळं आपण केकला लावूया.
हा
त्याला लावा, त्याला लावा, त्याला.
एवढं जाते काय त्याला त्याला. Happy birthday to you, happy birthday happy
Day to you, happy birthday to you, happy
Happy birthday
birthday dear
birthday dear
dear
सासू
सासूबाई,
आजी.
आई.
हॅपी बर्थडे टू you.
पुढं बा
एक पुस्तक जाते
पुसकं काय जाते, एक पुस्तक गेलं बरं का, एक पुस्तक गेला. हा
दरवेळेस, एक पुस्तक जाते.
हा
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday dear
एक उडलं आणि एक गेलं पुस्तक. काय ना काय पुस्तक गेलेलं हाय, चांगलं काय नाही. हा तर ठीक आहे, आता केक कापा.
केक कापाय.
अजून एकदा हॅपी बर्थडे म्हणा. चला,
Happy birthday to you, happy birthday
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear
happy birthday dear I.
dear आजी.
सासूबाई, हॅपी बर्थडे टू you.
तुम्ही चारा.
हे माझ्याकडनं पडला दिल, हे माझ्याकडून दिल, हे माझं दिल. हा खाऊन टाक.
अजून माझ्याकडनं खाऊन टाक.
आय ही पण धर.
हा
ओके, दिल पण धर.
हा
एक गिटार.
धर खुश.
ते आपण दोघं चारू. हा
या.
एवढं असतो काय?
आ माझ्या.
तर आमच्या दोघांचं
तुझा व्हिडिओ माझ्या.
चला झाला बड्डे बारकुसना चिरकुसना. आता जेवण करू आणि दर्शनाला जाऊया. तर याच्यात बघा काय आणलंय, बटाट्याची भाजी आणि शेंगदाण्याच्या पोळ्या
बटाटे भाजी
आणि चपाती आणि इथं पापड,
आणि चपाती, पापड्या हाय त्या, हा पापड्या खावा.
चक्क्या आहेत त्या,
तर आम्ही मस्तपैकी आनंद घेत होतो जेवणाचा. होय टाक पोळी चकास.
चक्क्या बी आहेत त्या.
आणि चक्क्या पण आणल्या त्या दिवशी लोणावळ्यावरून आणलेल्या.
जवसा चटणी, लोणचं,
जवसाई चटणी हाय हे का,
अगं ना
लोणचं पण आहे.
हा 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 हम्म पापड्या, जवस चटणी, लोणचं घ्या वाढून पटा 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 बटाटे.
त्या मम्मी बटाट
चला या जेवायला, जेवण झालं की जायचं आहे आपल्याला पुढे. व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. चला झाला कार्यक्रम, अजून इथंच आहे आम्ही, जाताव मस्त. ओय काय ग, चला दर्शन घेऊया देवांचं.
देवाला जायचंय. आणि
आज रविवार आहे, आम्ही वाजता आता स्वामींच्या दारात आलो, पण एवढी गर्दी आहे म्हणता अगं अगं लय डेंजर गर्दी.
डेंजर. तिथं आपण गाडी दरवेळेस लावतात तिथं रिकाम असतं, आज ती भरून इकडं भरलं एवढं मोठं.
हा तुम्हाला दाखवतो गर्दी आता. एवढी गर्दी आहे सगळी वा.
होय, गाड्यांची एवढी गर्दी म्हणल्यावर माणसांची किती.
हा तर ही एवढं अजून भरलेलं आहे इकडं तळ, अजून पुढचा आहे, त्याला दाखवतो आता. ही सगळी गर्दी आहे, वाहनं भरलेली आहेत गच्च एकदम. इकडं असं एवढं अजून इकडं अजून गच्च भरलंय सगळं कोपऱ्यापर्यंत, सगळं गच्च जाई, काय नाही सगळं जाम झाले.
ते तिकडे अजून एक काहीतरी शंकर पार्वती गणपतीचं मंदिर, ते दर्शन घेऊन येतो.
चला
चला.
चला, दर्शन झालं. आता थोडं गार्डन मध्ये फिरूया, मस्त छान आहे. आला गार्डन पशी आम्ही आता. जाऊ खुशा खेळ जा. या तिथनं या हो, हिथनं इथनं इथनं हिथनं या हो, व्हिडिओ काढतोय कितने ये लवकर पडदिशी.
हसू नको, हसू नको.
अरे पडली शिवानी. उठ उठ लवकर, नीट बस नीट बस, जा लवकर. हा बस तिथं बस तू, जा बस लवकर जा. हा बस,
तू कशी काय पडली? कशा धरून बस.
हा बस चल पाय बस की मी फिरवतो.
अगं बस, चालते तू.
हा बस. हा हा बस शिवानी, चल तू ह्याच्यावर. खुशा तू इथं बस बसा. धर त्या दांड्याला.
दादा
हा थोडं हा खेळा.
चौथी द्यायला लागली. हा, उठ तू आता, उठ.
हा हा
हा, तू उठ आता.
हा तसं खेळायचं असते. हा खेळा.
बर ना, बर ना.
हा चला बिंगवा. हा हा बरोबर शेट, चला चला चला. दोन तर माणसं ते अजून किती बसतील. जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
आशीर्वाद काय दिला बघा.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. चल.
चाललं बघा अजून वास. हिला.